जिंदगी जिंदगी जिंदगी, हाँ जिंदगी जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हंसी मेरी जिंदगी। ऐसा क्या हुआ रे, ऐसा क्यों हुआ रे, फटचा शॉट नको रे, थोडा कश मारले, सावकाश मार रे।
नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत विंध्यवासिनी मंदिरामध्ये आणि turambav ला. व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हा पहिला पार्ट आहे मंदिराचा. नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत विंध्यवासिनी मंदिरामध्ये देवदर्शन घेण्यासाठी. नवरात्र चालू असल्यामुळे आम्ही ह्या मंदिरात देवदर्शन करण्यासाठी जाणार आहोत. तुम्हाला पण जायचं असेल तर चिपळूण बस स्टँडवरून ते ह्या मंदिरामध्ये 3.5 किलोमीटर अंतर आहे. 9 मिनिटांमध्ये तुम्ही पोहोचू शकता.
संसाराची तूच जननी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
हा आपला पहिला व्हिडिओ आहे देवदर्शनाचा.
जिंदगी जिंदगी जिंदगी, हाँ जिंदगी जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हंसी मेरी जिंदगी।
थांबला.
भेळ खाऊया काय?
ऐसा क्या हुआ रे, रे, हॉटचा शॉट नको रे,
भेळचे विचार की भेळ कुठं खायचं नाही. हा.
इन व्हायरल.
थोडा कश मारले, सावकाश मार रे, हलकी हलकी किक बसू दे.
काम कर, पार्सल घे, बघू इथं खाऊन जाऊया. पार्सल म्हणजे आम्ही एवढं लक्षात ठेव, पार्टी खाता खाता आम्ही दोघं संपवून टाकू.
आता जेवलोय.
हो हो हो, आम्हाला लागले भुका.
ड्रायव्हरला काय भेटत नाही.
मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया। मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ा। जिंदगी जिंदगी, दोस्तों की दुनियादारी में हंसी मेरी जिंदगी। मैं जिंदगी का साथ निभाता चला गया, हर फिक्र को धुएं में उड़ाता चला गया। मैं जिंदगी का साथ।
नमस्कार मित्रांनो, turambav च्या आत आपण आता आलो आहोत. बघूया काय होतंय ते. आता आपण पहिली पार्किंग करूया गाडी.
चला, आम्ही इथं लावलेली खाली.
मग आता आपण कुठे जाऊ, गाडी जाऊया?
नो पार्किंग लिहिलं नाही पण तिथं अजून. इथं लावू ना, खाली लावू.
चल तिकडे चल. समोर तर समोर तर समोर पार्किंगला जागा आहे.
ते कोपऱ्यातलं तिकडे पुढे पुढे नेले तरी चालेल. हो, या कोपऱ्यात लाव, या कोपऱ्यात, या कोपऱ्यात लाव.
इकडं
हो, ह्या कोपऱ्यात बघ, इथं इथं. हा, याच्या इथं लावलीस तरी चाललं असतं रे.
चढ लाव ना खाली.
नंतर त्रास नको आपल्याला. नमस्कार, आलोय आपण turambav ला. पार्किंग गाडी लावत आहे बघ आमचा ड्रायव्हर. कुठे पार्किंगला गाडी लावतो काही समजत नाही. कुठे दुसरीकडे. आता आपण आलो आहोत turambav ला शारदा देवी मंदिरामध्ये. ह्या मंदिरात तुम्हाला पण यायचं असेल तर चिपळूण बस स्टँडवरून ह्या मंदिरात येण्यासाठी 28 मिनटं लागतात बाईकनी. 46 किलोमीटर आहे.
तू ग दुर्गा तू भवानी, सारी माया तुझी, अंबे कृपा करी, अंबे कृपा करी. हो पायाखाली अंगार, तारा
अशा देवदर्शनाचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.